Kalamb शहरात जनावरांचा मोकाट वावर वाढत चालला असून नागरिक त्रस्त झाले आहेत. मात्र नगर परिषदेच्या CEOंना जाग कधी येणार असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. मोकाट जनावरांमुळे अनेकदा अपघात झालेले असल्याने वाहन चालक, वाटसरू विद्यार्थी, महिला, मुली यांना रस्त्यावरून चालताना आपला जीव मुठीत धरून चालावा लागतोय. याआधी देखील या संदर्भातील बातमी आपण 11 जुलै रोजी प्रसारित केली होती. मात्र अद्यापही कारवाई करण्यात आली नसल्याने CEO या जनावरांच्या मालकांवर एवढे मेहरबान का आहेत? CEO यांच्या परवानगीनेच हे सर्व तर चालत नाही ना, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून या संदर्भात कारवाई न करण्यासाठी कोणाकडून दबाव आहे की अन्य काही, अशा चर्चा देखील नागरिकांमध्ये रंगल्या जात आहेत. आता तरी या मोकाट जनावरांचा कायमचा बंदोबस्त करत संबंधितांवर ठोस कारवाई केली जाणार का हे पाहणं योग्य ठरेल. Namaste Dharashiv news.